mumbai तल्या बीकेसीतल्या सभेकडे मतदारांनी पाठ फिरवल्याचा आरोप भाजपने केला. Uddhav Thackeray ंच्या सभेमध्ये रिकाम्या खुर्च्या असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ mumbai भाजपकडून सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला.
जसं मी कोरोनाच्या वेळेला
मुंबईकरांनी औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष Uddhav Thackeray ंना नाकारल्याचा टोला भाजपने लगावला.
मैदानात उतरलेलो आहे.
तर यावर आपण राष्ट्रवादीच्या नेत्या Vidya Chavan यांची प्रतिक्रिया घेऊयात.
मला तुमच्याकडनं न्याय पाहिजे.
विद्याताई, खरं तर भाजपनं हा एक व्हिडिओ पोस्ट केला, या सभेमध्ये रिकाम्या खुर्च्या असल्याचं भाजपचं म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया?
मग माझं नातं काय, तुम्ही माझ्या maharashtra शी आहे. जसं मी कोरोनाच्या वेळेला माझं कुटुंब माझ्यावरती तुमच्या शक्तीमुळे मी maharashtra बुराईशी लढायला मैदानात उतरलेलो आहे.
खोटार या खोटारड्या भाजपवर जराही विश्वास ठेवू नका. मी स्वतः त्या मीटिंगला हजर होते आणि मी बघितलेलं आहे.
मला तुमच्याकडनं न्याय,
Uddhav Thackeray जेव्हा भाषण करत होते तेव्हा सगळी सभा पॅक झाली होती. हे एकीकडे संध्याकाळी आधी टायमिंग दिला होता साडेपाचचा आणि लोक सहा वाजेपर्यंत सात वाजेपर्यंत पूर्ण ग्राउंड पॅक झालं होतं. जेव्हा उद्धवजी आले तेव्हा लोक बाहेर येऊन त्यांचं स्वागत करायला सुद्धा आले होते आणि सगळं मैदान खचाखच भरलेलं होतं. परंतु परवा शिवाजी पार्कवरती मोदींची सभा फ्लॉप गेली. अमित शहांना चार सभा कॅन्सल करायला लागल्या आणि ही कुठेतरी मिरची झोंबली आहे त्यांना आणि म्हणून ते ग्राउंड भरत असतानाचा व्हिडिओ त्यांनी काढलेला आहे आणि एकीकडे Uddhav Thackeray भाषण करतायत असं दाखवलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात असं नव्हतं. मी पण कालच्या सभेला होते, अनेक जण होते, वर्षा गायकवाड होत्या, त्यांना सुद्धा तुम्ही फोन केला तर त्या सांगू शकतील. आणि हे असे खोटे व्हिडिओ मला असं वाटतं चॅनलने खात्री करून घेतल्याशिवाय दाखवू नये.
हम्म.
हा व्हिडिओ सहा सहा साडेसहा सातच्या सुमाराचा असेल. सात वाजता तर ग्राउंड भरलं होतं पूर्ण आणि भाषणं पण सुरू झाले होते, परंतु सभा थोडी उशिरा सुरू झाली कारण सगळ्या मतदारसंघातनं कार्यकर्ते आले होते.
हम्म. हम्म.
आणि शिवसेनेची सभा कधीही अशी रिकामी जात नाही कारण त्यांचे उतरण इतकी चांगली आहे की सगळ्या विभागातनं लोक आले होते आणि पूर्ण ग्राउंड भरलेला होता.
मी maharashtra बुराईशी लढायला मैदानात उतरलेलो आहे.
तेव्हा ग्राउंड भरत असतानाचा हा खोटा व्हिडिओ भाजपनं दाखवलेला आहे, परंतु न्यूज चॅनलने त्याची शहानिशा करावी कारण सगळे चॅनलचे लोक होते तिथे.
हम्म. नक्कीच विद्याताई, धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेसाठी. भाजपनं हा व्हिडिओ खरं तर पोस्ट केलेला आहे. दरम्यान Vidya Chavan यांनी हा व्हिडिओ खोटा असल्याचं म्हटलेलं आहे.
जसं मी कोरोनाच्या वेळेला माझं कुटुंब माझ्यावरती तुमच्या शक्तीमुळे मी.
Zee चोवीस तास.